कोकणातले प्रसिद्ध खमंग मालवणी वडे किंवा कोंबडी वडे जर आपल्याला भाजाणी न करता, वडा न थापता किंवा न प्रेस करता तयार करायचा असेल, तसेच भरपूर प्रमाणात जर वडे आपल्याला कमी वेळात तयार करायचे असतील तर ते कसे तयार करायचे. वडा तयार केल्यानंतर तो अतिशय खमंग खुसखुशीत असा तयार व्हावा, सोबतच तो अजिबात तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं आहे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. थंड झाल्यानंतरचं पण तुम्हाला मी इथे टेक्स्चर दाखवलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत हा वडा तयार झालेला आहे. थंड झाल्यावर देखील हा वडा अजिबात कडक किंवा वातट होत नाही, त्यामुळे याचा घास देखील बसला जात नाही. तर अगदी असेच बिना भाजाणी, न थापता, न प्रेस करता झटपट मालवणी वडे तयार करायचे असतील तर कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता हे वडे तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. आपण इथे बिना भाजाणी हे वडे तयार करत असल्यामुळे आपण या पद्धतीने हा मसाला तयार करून घेणार आहोत. यासाठी दोन चमचे धणे, अर्धा छोटा चमचा मेथीदाणे, एक चमचा बडीशेप आणि दोन चमचे इथे आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आणि छान असा सुवास येईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे सगळे जिन्नस भाजून घेतले की हे थोडेसे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी बारीक याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला भाजणी करायला वेळ नसेल तर अशा पद्धतीने ही पावडर तयार करून ठेवली की पिठांमध्ये मिक्स करून तुम्ही झटपट मालवणी वडे तयार करू शकता. आता इथे आपण हे वडे तयार करण्यासाठी दोन वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ सुरुवातीला आपण चाळून घ्यायचं आहे. यामध्येच पाव वाटी रवा आणि पाव वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं. आता हे तिन्ही जिन्नस घातल्यानंतर आपण जो मसाला तयार करून ठेवला होता किंवा जी पावडर तयार करून ठेवली होती ती सगळी पावडर या पिठांवर घालून घ्यायची. तर जवळजवळ तीन चमचे इतकी ही पावडर तयार झालेली आहे. ही सगळी पावडर आपण यावर घालून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. अर्धा छोटा चमचा हळद इथे आपण रंगासाठी घालून घेणार आहोत. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर आपण जितकं तांदळाचं पीठ घेतलं होतं तितकं पाणी आपल्याला एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी दोन वाटी इतकं हे पाणी या भांड्यामध्ये गरम करायला ठेवणार आहे. पाण्याला आपल्याला उकळी वगैरे काढून न घेता फक्त पाणी गरम करून घ्यायचंय. गरम केलेलं पाणी या पिठांवर घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून एक पाच मिनिटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे इन्स्टंट वडे आपण तयार करत असल्यामुळे पीठ आपल्याला जास्त वेळ मुरत ठेवण्याची गरज लागत नाही. तर एक पाच मिनिटं फक्त आपण यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांनंतर हे पीठ थोडंसं थंड झालं की आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत.
तर आता इतक्या पाण्यामध्ये हे पीठ छान मळून तयार होतं. हे पीठ तयार करत असताना आपल्याला जास्त पातळ तयार न करता ज्या पद्धतीने आपण भाकरीच्या पिठाचा गोळा तयार करतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बरेच वेळा जेव्हा मालवणी वडे तयार करतात तेव्हा त्याचं पीठ तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये एखादा कांदा ठेवून त्यावर थोडंसं तेल घालून तो कांदा या पिठामध्ये घालून ते पीठ दोन ते तीन तास मुरत ठेवलं जातं, म्हणजे ते पीठ छान फुलून येतं. आज इथे आपण हे इन्स्टंट वडे तयार करत असल्यामुळे या प्रकारे तयार करत आहोत, जेणेकरून आपल्याकडे जरी भाजाणी नसेल आणि जरी आपण पीठ मुरवून घेतलं नाही तरी देखील हे वडे अगदी खमंग खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. इथे मी अशा प्रकारे या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता एकसारखं हे पीठ आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे. यामधील सुरुवातीला आपण एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार करून घेतल्यानंतर परत आपल्याला एक ते दोन मिनिटं मळून घ्यायचा आहे. या गोळ्याला भेगा जाणार नाही या पद्धतीने आपण हा छान असा एकसारखा करून घेतलेला आहे. सुरुवातीला इथे मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने वडा कसा थापून घ्यायचा ते दाखवणार आहे आणि नंतर वडा थापून न घेता कसा करायचा ते देखील पुढे दाखवलेलं आहे. तर इथे एखादा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, यावर थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं, एक छोटा गोळा तयार करून या प्रकारे आपण तो प्रेस करून घ्यायचा आहे. तर बोटांच्या साहाय्याने किंवा तळ हाताने तुम्ही हा प्रेस करून वडा तयार करून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता छान असा वडा आपला थापून तयार झालेला आहे. इथे मी प्लास्टिकचा पेपर वापरलेला आहे, तुम्ही केळीचं पान देखील वापरू शकता. या प्रकारे आता आपला वडा तयार करून झाल्यानंतर जर आपल्याला भोकाचा वडा तयार करायचा असेल तर या पद्धतीने बोटाने याला मधोमध एक होल करून घ्यायचा आहे आणि इथे आपला हा भोकाचा वडा देखील तयार झालेला आहे. काही ठिकाणी वडे असेच तयार करतात किंवा काही ठिकाणी प्लेन वडे देखील तयार केले जातात. अशा प्रकारे आता पहिला वडा आपण थापून घेतलेला आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये परत प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं पाणी लावायचं, एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा, यावर हा प्लास्टिकचा पेपर या पद्धतीने ठेवायचा आणि एखाद्या डिशने आपण तो प्रेस करून घेणार आहोत. तर ह्या दोन पद्धतीने आपण सहजरित्या हे वडे तयार करून घेऊ शकतो. ज्यांना या दोन्ही पद्धतीने वडे तयार करायचे नसतील त्यांच्यासाठी आणखीन सोपी पद्धत मी पुढे दाखवलेली आहे. तर इथे आपले दोन पद्धतीने वडे तयार करून झाल्यानंतर आपण जो मोठा गोळा तयार करून ठेवला होता तो तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. आता पोलपाटावर ठेवून लाटण्याने याची आपल्याला एक भाकरीच लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे याची भाकरी लाटून घेणार आहोत. या पिठाची भाकरी लाटून घेत असताना जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटून न घेता आपल्याला या प्रकारे भाकरी लाटून घ्यायची आहे. आता एखादी वाटी किंवा एखादं डब्याचं झाकण घेऊन या प्रकारे आपण हे वडे कट करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुरी कट करून घेतो त्याच पद्धतीने आपण हे वडे कट करून घेतलेले आहेत. आता हे वडे कट करून झाले की आपण एका वेळेस चार ते पाच वडे झटपट तयार करू शकतो. आपल्याला वडे थापायची गरज लागत नाही किंवा एक एक वडा प्रेस करून देखील घ्यायची गरज लागत नाही. म्हणजे जर आपल्याला जास्त प्रमाणात वडे तयार करायचे असतील तर तुम्ही या पद्धतीने हे वडे झटपट तयार करू शकता.
आता हा वडा तयार झाला आणि आपल्याला हात जर भोकाचा वडा तयार करायचा असेल तर तुम्ही बोटाने याला मध्ये होल करू शकता किंवा एखादं औषधाचं असं छोटं झाकण घेऊन या पद्धतीने मधोमध हा वडा कट करून देखील घेऊ शकता, म्हणजे सगळे वडे अगदी एकसारखे दिसतात. अशा प्रकारे इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी या औषधाच्या झाकणाने हे वडे कट करून दाखवलेले आहेत. तुमच्या सोयीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला वडे तयार करण्याच्या तीन ते चार पद्धती दाखवलेल्या आहेत, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे वडे अगदी झटपट आणि जास्त प्रमाणात तयार करू शकता. अशा पद्धतीने पुरीसारखे आपण हे वडे तयार करून घेतले की ते जास्त प्रमाणात तयार होतात आणि झटपट देखील तयार होतात. आता वडे तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. एका वेळेला जितके वडे कढईत मावतील तितके वडे कढईत घालायचे आणि मध्यम आचेवरच हे अगदी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. जर तेल तापलेलं नसेल तर वडे जास्त फुगले जात नाहीत, सोबतच ते खूप तेलकट तयार होतात. त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवरच आपल्याला हे वडे छान अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. वडा तळून घेत असताना आपल्याला फार वेळ लागत नाही, तर एक पंधरा ते वीस सेकंदामध्ये हा वडा छान असा तळून तयार होतो. वड्याचा रंग बदलला आणि अलटीपलटी करून हा छान असा आपण तळून घेतला की लगेचच आपण तेलातून हे वडे एखाद्या जाळीवर किंवा टोपल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधलंच एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. आता भोकाचे वडे देखील इथे आपले छान असे तळून तुम्हाला मी दाखवलेले आहेत, ते देखील अगदी मस्त सोनेरी रंगावर टम्म फुगलेले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आज इथे आपण या व्हिडिओमध्ये मालवणी वडे झटपट आणि सोप्या पद्धतीने बिना भाजणी कसे तयार करून घ्यायचे, त्यासोबतच कमी वेळामध्ये जास्त वडे कसे तयार करायचे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.